आपण ऐकत आहात raju chya shalet aai pass. ही गोष्ट आहे सातवीतल्या राजूची. शाळा सुरू झाल्या. नवीन दप्तर, नवीन पुस्तकं, त्या पुस्तकांचा नवा गंध, रंगीबेरंगी चित्र, सारं कसं नवं नवं आणि हवं हवंसं. नव्या वर्गात मुलांचे आवडते शेवडे गुरुजी आले. सारा वर्ग आनंदून गेला. गुरुजींनी पहिल्याच दिवशी मुलांना एक उपक्रम दिला, प्रौढ साक्षरतेचा. त्यांनी मुलांना समजावून सांगितलं, प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या घरातल्या एका निरक्षर व्यक्तीला साक्षर करायचं. मुलांच्या वार्षिक परीक्षा झाल्या की त्या प्रौढांच्याही परीक्षा शाळा घेईल. मुलं आणि प्रौढ यांचे निकाल एकाच दिवशी जाहीर केले जातील आणि प्रथम क्रमांक येणाऱ्यांना एक छानसं बक्षीस दिलं जाईल. गुरुजींची योजना साऱ्यांनाच एकदम पसंत पडली. याशिवाय गुरुजी मोठ्या माणसांना लागणारी पुस्तकं, पाट्या हे सगळं देणारच होते आणि कसं शिकवायचं याचं मार्गदर्शनही करणार होते. राजूने पक्क ठरवलं. तो कामाला लागला. raju शेतकऱ्याचा मुलगा. त्याचं शेतात टुमदार छोटंसं कौलारू घर होतं. सभोवती फुलझाडं फुललेली, स्वच्छ सुंदर असा परिसर. राजूचे वडील थोडे शिकलेले, पण आई मात्र निरक्षर होती. कुठे गावाला जाताना एस टीवरचे बोर्ड तिला वाचता येत नव्हते, हिशोब नीट जमत नव्हता. हे राजूने पाहिलं होतं. आईला शिकवायचंच हा त्याने चंग बांधला, म्हणजे पक्क ठरवलं. गुरुजींच्या उपक्रमाबाबत त्याने आईला काहीच सांगितलं नाही. त्याने एक वेगळीच युक्ती शोधून काढली. शाळा सुरू होऊन चार पाच दिवसच झाले होते. रात्री सगळ्यांची जेवणं झाली. raju म्हणाला, आई मला आज थोडा अभ्यास करायचाय, तू बसशील का ग माझ्याजवळ? अरे आम्ही तर इथेच आहोत, तू कर ना अभ्यास, आई म्हणाली. नाही नाही, तू समोर बसली पाहिजेस, मला भीती वाटते ग एकट्याला, नाहीतर राहू दे माझा अभ्यास, मी झोपी जातो. कोणत्या आईला आपल्या मुलाने अभ्यास करू नये असं वाटेल बरं? ती चटकन म्हणाली, अरे नको नको, तू कर अभ्यास, मी बसत जाईन हा इथे. आईचं हे बोलणं ऐकून राजूला खूप आनंद झाला. त्याने मनात ठरवलं होतं आणि तसंच झालं. तो अभ्यास करू लागला. आई त्याच्याकडे कौतुकाने बघत होती. खरं तर राजूचं अभ्यासात लक्षच लागत नव्हतं, कारण त्याला पुढची योजना अंमलात आणायची होती ना. तो म्हणाला, आई तू असं कर ना, नुसतं बसण्यापेक्षा ही पाटी घे आणि या पाटीवर मी एक एक अक्षर काढून देतो, ते तू गिरवून पाठ कर ना.
आई हसून म्हणाली, <laughs> वेडायस का? मी आणि शाळा शिकू? हो ग आई, त्यात काय बिघडलं? थोडी थोडी अक्षरं शिकलीस तर गाडीवरच्या पाट्या वाचता येतील ना तुला. गावाला जाताना तुझं तुलाच कळेल कोणती मोटार कुठे जाते ते. हां, खरंच की, आई मध्येच म्हणाली. तसं raju पुढे म्हणाला, हे बघ, तुला बाजारहाट करताना हिशेब जमू लागेल. आणि हे बघ आई, तुलाही शिकता येईल बरं का, तुझ्या संगतीने माझाही अभ्यास होईल. मग आईने विचार केला. राजूचं म्हणणं तिला पटलं. शाळेत गुरुजी सांगतील तसं तो रोज आईला अक्षरं, अंक वगैरे शिकवू लागला. प्रगती होऊ लागली. राजूचाही अभ्यास सुधारला. आई मन लावून शिकू लागली. छोटी छोटी वाक्य करणं, हिशोब वाचणं आणि लिहिणं हे सगळं आता तिला येऊ लागलं. आवड निर्माण झाली की प्रयत्न करून यश मिळवलं जातं, हे गुरुजींनी शिकवलेलं वाक्य राजूला आठवलं. वर्ष संपलं. राजूची वार्षिक परीक्षा झाली. मग शाळेने योजनेप्रमाणे प्रौढांचीही छोटीशी परीक्षा घेतली. अखेर निकालाचा दिवस उजाडला. पालक आणि मुलांकरता कार्यक्रम होता. सर्वजण हजर होते. परीक्षांचे निकाल जाहीर झाले. वर्गात राजूचा तर प्रौढ वर्गात त्याच्या आईचा पहिला नंबर आला होता. सर्वांना खूप आनंद झाला. गुरुजींनी प्रौढ साक्षरतेची योजना सांगितली तेव्हा कुठे आईला कळलं raju शिकवण्याचा आग्रह का करत होता ते. समारंभात गुरुजींनी आईच्या हस्तेच एक छानशी भेटवस्तू देऊन त्याचा सत्कार केला. आईला राजूचा आता अभिमान वाटला. तिचा ऊर आनंदाने भरून आला. तिने त्याला उराशी कवटाळलं. डोळ्यातले आनंदाश्रू अलगद त्याच्या डोक्यावर ओघळले. तो आनंद आणि तो प्रसंग अवर्णनीयच होता. टाळ्यांच्या गजरात सर्वांनी त्याचं अभिनंदन केलं. मुलांनो, तुम्ही देखील सर्वांना अभिमान वाटेल असंच वागा.